लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
एसटी बसच्या तिकीट दरवाढीमुळे प्रवाशांचे आर्थिक बजेट कोलमडणार. प्रवाशांची आर्थिक लूट थांबवा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निवेदन. बातमी येते पुसद येथून. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने नुकतीच महाराष्ट्रात एसटी बस भाडेवाढ घोषित केली आहे. त्याविरोधात शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज दिनांक 28 जानेवारी रोजी पुसद आगार प्रमुख यांना निवेदन देण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एसटी भाडेवाढीच्या निषेधार्थ उबाठाकडून विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. एसटी महामंडळाची भाववाढ रद्द करण्यात यावी, सर्वसामान्य जनतेला परवडणारी असावी, बसमध्ये स्वच्छतेला प्राधान्य देण्यात यावे, नादुरुस्त असलेल्या बसेस दुरुस्त करण्यात याव्यात, नादुरुस्त बस लांब पल्ल्यावर पाठवण्यात येऊ नयेत, बस बंद झाल्यास प्रवाशांचे हाल होतात, परंतु प्रवाशांच्या हिताकडे लक्ष न देता अचानक प्रवाशांच्या खिशाला कात्री लावून प्रवाशांची आर्थिक लूट करण्यात आली, ती तात्काळ थांबवण्यात यावी इत्यादी मागण्या उबाठाकडून दिलेल्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. यावेळी पुसद येथील शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने भाववाढीचा जाहीर निषेध करीत ती भाडेवाढ त्वरित रद्द करण्यात यावी, असे न झाल्यास यापुढे तीव्र स्वरूपाचे रास्ता रोको चक्काजाम आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा निवेदनातून संबंधित खात्याच्या मंत्र्यांना दिला आहे. सदर निवेदनावर रंगराव काळे, मोहन विश्वकर्मा, राजू वाकडे, विजय बाबर, सय्यद अब्बास, राहुल सहारे, विलास काळे, मालती मिश्रा आदींच्या सह्या आहेत. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.